उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामीसमर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आहे आठवी माळ, आज आहे दुर्गाष्टमी. आज सगळ्यात मोठा दिवस आहे असं समजावं की आपल्या आई भगवतीने आपल्या लेकरासाठी म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी आजचा दिवस दिलेला आहे. आजची तिथी जास्तीत जास्त आपण तिची उपासना करूया आणि आपल्या आयुष्यात जे काही अडचणी आहेत त्याच्यातून मार्ग मिळण्यासाठी तिची भक्ती करण्याचा हा सगळ्यात मोठा दिवस आहे. आज अगदी थोडक्यात सांगते, कन्यापूजन नक्कीच करायचं आहे. अगदी एक तरी कन्याचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या करायच्या आहेत, हवन करायचं आहे, आई भगवतीची ओटी भरायची आहे. जसं तुम्हाला आज दिवसभरात जमेल तसं करू शकता. बघा आता हा तर आता परवा म्हणजे 2 ऑक्टोबर 2025ला दसरा आहे. दसरा 3.5 मुहूर्तांपैकी एक आणि अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे. बरेच लोक सोनं, चांदी, गाडी, नवीन फ्लॅट, नवीन जागा खरेदी करत असतात आणि ह्या दिवशी जेव्हा आपण सीमा उल्लंघन करून येतो तेव्हा आपल्याला आपट्याची पानं जी खरंच सोन्यासारखा मान आहे तर ती आपल्याला एकमेकांना द्यायची असतात. आणि आपण नेहमी म्हणत असतो की सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा, तर हेच आपल्याला करायचं आहे. तर आपण बघा, जेव्हा आई भगवतीला सोनं देतो, आपल्या घरातले जे कोणी दिवंगत गेलेले आहेत पितरांना सोनंसुद्धा दिलं जातं. त्याचबरोबर आपण आपल्या देवांना सोनं देत असतो. त्याचं आपट्याच्या पानाचा उपाय काय करायचा आहे, तो कसा करायचा आहे ते आपण पाहणार आहोत. खरं तर ही सेवा वर्षातून एकदाच केली जाते, तर ती परत तुम्ही करू शकत नाही, करता येणार नाही. ह्याच दिवशी 2 तारखेला तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि सेवा किंवा उपाय आहे. बघा आता जे काय करायचं तुम्हाला सांगते. जेव्हा महाराजांना आपण सोनं देतो म्हणजे आपण म्हणत असतो की महाराज सोनं घ्या, सगळ्यांना सोन्यासारखं ठेवा, सगळ्यांना सुखानं ठेवा, आपण असं म्हणत असतो. पण काय करायचं ना, महाराजांना सोनं देताना अडीच पानं द्यायची. आता महाराजांना देताना अडीच पानं का द्यायची, तर आपल्याकडे महाराजांचा मूर्ती नाही आहे, फोटो आहे, किंवा मग तुमच्याकडे नाही आहे महाराजांचा फोटो तर कुळदेवीला सुद्धा तुम्ही देऊ शकता अडीच पान सोनं जे आहे ते. आणि आपण देताना सगळ्या देवांना थोडं थोडं सोनं देतो, त्याच पद्धतीनं महाराजांच्या मूर्तीसमोर अडीच आपट्याची पानं काढून ठेवली जातात. म्हणजे 2 पानं अख्खी आणि एक अर्ध. आणि महाराजांच्या फोटोंनाच नाही तर त्यांनी काय करायचं, तुमची कुलदेवी आहे, कुलदेव आहे, गणपती बाप्पा आहेत, मग त्यांना एक एक आपण अशी आपट्याची पानं देतो. त्याच्यातलीच ना त्याच दिवशी आपलं सोनं देऊन झालं की 7-7:30ला सोनं दिलं समजा, नंतर अर्ध्या पाऊण तासाने, नाहीतर मग झोपायच्या आधी सगळ्या देवांना जे काही सोनं दिलं आहे ना त्यातली अडीच आपट्याची पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील आपट्याचं पान, जेव्हा 2 पानं अखंड येतात आणि तिसरं जे आहे ना ते अर्ध, तर आपल्याकडे ती ठेवायची आहेत. तर जो उपाय आहे तर बघा, तुम्ही तुमच्या नवऱ्याला ते देऊ शकता, तुमच्या मुलांना द्या, मुलीला द्या, तुम्ही स्वतः ठेवा. आता माझ्या घरात एकतर मिस्टरांच्या पाकिटात आम्ही म्हणजे वॉलेट वापरत नाही, म्हणजे ह्या सेवा ज्या आहेत ना त्या मीच करते. त्यामुळं लहान मुलं आहेत जरी असले, ह्याचा अर्थ असा नाही आहे की काहीतरी सेवा करायची, काहीतरी मुख्य कामासाठी जायचं असतं ना आपल्याला, मग तेव्हा आपण त्यांच्याकडे मी ते देते, असं मीच करते. तर त्यांच्याकडे ते ठेवायला देत नाही. तर ते आता तुम्हाला सांगते काय करायचं. काही तुमची सेवा जी आहे ना ह्या वर्षी तुम्हाला अडीच आपट्याची पानं आहेत ते आपल्या गाडीत म्हणजे ठेवायची आहेत. छोटी गाडी असेल, मोठी गाडी असेल त्यामध्ये सुद्धा ठेवायचे. दुसरं, जे अडीच आपट्याची पानं आहेत ते आपल्याकडे ठेवायचे आणि आपल्याला पाकिटात ठेवण्यासाठी थोडंसं म्हणजे मुलं असतील तर त्यांच्याकडे दप्तर वगैरे असतं किंवा लॅपटॉपची बॅग असते किंवा कमवती मुलं असतील तर त्यांच्याकडे मग ती ठेवा तुम्ही, म्हणजे शाळेत जाणारी असू द्या किंवा बाहेर जाणारी असू द्या, त्यांच्याकडे काहीतरी महत्त्वाचं काम असतं त्यावेळेसुद्धा आपण ती आपट्याची पानं जी आपण अडीच ठेवलेली आहेत ना तर ती त्यांच्याकडे देऊ शकता. दसऱ्याला सोनं म्हटलं की अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी पैसा मिळावा याच्यासाठी हा उपाय करायचा असतो. जो तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी अडीच आपट्याची पानं ठेवली नाही तर मी तुम्हाला सांगते, प्रत्येकाच्या मिस्टर जे वॉलेट वापरतात असं नाही, पण अशा वेळेस तुम्ही गाडीत ठेवू शकता, कारण तो लक्ष्मी प्राप्तीचा, विजय प्राप्तीचा तोडगा आहे. तुम्ही लक्ष्मी प्राप्ती म्हणजेच काय, तर काय खरंच तर खूप लोकांनी हा उपाय तोडगा केलेला आहे, ज्यांना अनुभव आला आहे. फक्त आपल्याजवळ म्हणजे आपट्याची पानं ठेवून काही होत नाही बरं का, सेवा करायची असते. तुम्हाला एक सांगते, नेहमी आपण उपाय करत असतो. उपाय ना आता समजा मला पायाचा आजार आहे तर मग त्या पायाच्या आजाराच्या डॉक्टरनी सांगितले की तुला ऑपरेशनच करावं लागेल, पण मी काय करेन, थोडे दिवस काठी टेकत टेकत जाईल जेणेकरून मला बरं वाटेल, किंवा आपण म्हणतो ना की हा म्हणजे ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होतील, तर मी काय करेल, काठी टेकत टेकत जाईल आणि मला माहिती आहे ऑपरेशनच करायचं आहे, म्हणजेच काय उपाय हा काठीचा आधार असतो. आज ना उद्या तो एका लिमिटपर्यंत असणार आहे, पण जेव्हा ती सेवा करतो तेव्हा ते परमनंट रिझल्ट दिसतात. थोडक्यात काय, जे आपट्याची पानं आहेत ते विजयप्राप्ती म्हणजेच प्रत्येक क्षेत्रामध्ये विजय मिळावा म्हणून ही सेवा करायची आहे. आता विजय प्राप्ती म्हणजे काय? जो प्रामाणिकपणे असतो त्याच्यासोबत परमेश्वर असतोच. तुम्ही जर काहीतरी चुकीचं काम केलं आणि तुम्हाला त्याच्यामध्ये विजय मिळणार आहे. विजय प्राप्ती म्हणजे काय? तर मुलं मुली बघायला चालले, मुलगा मुलीला बघायला चालला किंवा घराची काही बोलणी करायला चाललात, फ्लॅट बुक करण्यासाठी चाललात, नाही तर मग आणखीन दुसरी काही ह्याच्या कामासाठी, महत्त्वाच्या कामासाठी चाललात, तर मग आपण एकत्र येऊन जेव्हा काय असं काही बोलणी करतो, नंतर मग जे काही आता प्रत्येकाच्या संसारिक ह्याच्यामध्ये गोष्टी असतातच, तर अशा कार्यामध्ये तुम्ही ही अडीच आपट्याची पाने घेऊन जायची आहेत, समजला. किंवा कोर्ट कचेरी आहेत, बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात की आपल्यावर खोटे आरोप लावले जातात, एखाद्या वाईट गोष्टीमध्ये अडकवलं जातं किंवा घरातल्या माणसांनासुद्धा अडकवलं जातं. मग अशा वेळेससुद्धा की नाही आपण ही भावनाच्या भरामध्ये एखाद्याला पैसे देऊन बसतो, तर काय होतं ना, तो मग आपण काय करतो, त्याच्याकडे म्हणजे विनंती करतो, पैसे असूनही आपल्याला ती विनंती करावी लागते, दे बाबा म्हणून थोडंसं. मग अशा वेळेस ना आपण हे अडीच चपट्याची पाने घेऊन जायची असतात. फक्त अडीच चपट्याची पाने घेऊन जाऊन लगेच काय प्रकाश पडणार नाही आहे, त्याच्यावर सेवा पण करायची आहे. तर ती कुठली करायची आहे तुम्हाला सांगते. आता उद्या काहीतरी माझं महत्त्वाचं काम आहे, मला माहिती आहे, मुलांचं इंटरव्ह्यू आहे किंवा मग काहीतरी आणखीन मुलांसाठी आहे, तर मग काय करायचं की आदल्या दिवशी रात्री, अगदी सकाळीसुद्धा आदल्या दिवशी बरं का, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि नंतर नवार्णव मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. तर नंतर 11 माळच करायच्या स्वामींच्या बरं का, एक माळ चालणार नाही, 11 माळ करायच्या. नंतर एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्राची करायची आहे. आणि ह्या दोन्ही झाल्यानंतर विजयसुक्तम नित्यसेवेच्या पुस्तकात आहे बघा, तर ते विजयसुक्तम तुम्ही पुस्तकात नसेल तर गुगलवर सर्च करा, तुम्हाला ते मिळून जाईल. विजयप्राप्तीसाठी जर तुम्ही जाणार असाल तर हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आणि ही पानं आहेत ना ती तुम्ही हातात धरायची आणि ही जी काही सेवा सांगितली आहे तर ती आपल्याला म्हणायची आहे. आणि काही कौटुंबिक काम असेल त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला विजय मिळतो, लक्षात घ्या. ह्या उपाय आपल्याला उद्या समजा जायचं आहे तर मग आदल्या दिवशी रात्री किंवा जायच्या सकाळी पण आपल्याला करायचा आहे. 11 माळी स्वामींच्या आणि एक माळ आपल्याला नवार्णव मंत्र, विजय सुक्त आणि महाराजांना प्रार्थना करायची. अगदी तुमचं कुठलंही काम असू द्या, कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. ज्या काही कार्याला तुम्ही चालला आहात तर तिथे तुम्हाला यश मिळू दे, तिकडे जे काही अडचण आहे किंवा त्याच्यातून माझी सुटका होऊ दे, मार्ग मिळू दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. हे करून झाल्यानंतर अडीच आपट्याची पानं आपल्याला आपल्या खिशात ठेवायची आहेत आणि नंतर तुम्ही ज्या कामाला चालला आहात ते कामाला तुम्ही जायचं आहे. तुम्ही पर्समध्ये ठेवा, बॅगमध्ये ठेवा, खिशामध्ये ठेवा. आता मुलींना काही अडचण असेल तर तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता. एखादी सेवा जर वर्षभर करायची बघा आणि नंतर त्याची प्रचिती येतेच येते. आता आपण मागच्या वर्षी पानं ठेवली असतील, त्याचा आपण वर्षभर वापर करून घेतला, उपयोग करून घेतला, तर आता ती पानं काढून टाकायची आणि नंतर आता ह्या वर्षी आपल्याला जेव्हा आपण महाराजांना पानं अर्पण करतो, देवाला अर्पण करतो ना, तर ती पानं आपल्याला तर ह्या वर्षी ठेवायची आहेत. आपल्याला कसं मोबाईलला नेहमी चार्जिंग लागतं, 100% चार्जिंग लागतं, तेव्हाच आपला फोन चालतो की नाही. तर तसंच सेवेचं पण आहे, आपल्याला सेवा वारंवार रिचार्ज करावी लागते. वारंवार सेवा केल्यानंतर कुठलाही मंत्र किंवा कुठलीही गोष्ट रिचार्ज होते. तर आपल्याला ही सेवा आहे ना, प्रत्येक वेळेस हा तोडगा कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना पुरुषांनी करा, स्त्रींनी करा, मुलींनी करा, कुणीही करा, घरात हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्हाला सांगते ना, समजा जर आपल्या घरामध्ये वॉलेट नसेल, वॉलेट वापरत नसतील मुलं किंवा मिस्टर, तर मग गाडीमध्ये ठेवा, पर्समध्ये ठेवा. आपण आपल्याला जसं सहज शक्य होतं, जी व्यक्ती चालली आहे त्या कामाला की नाही, तर त्यांच्यासोबत आपल्याला द्यायचं आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये विजय हा प्राप्त होणारच आहे. आणि ही सेवा अगदी मनोभावे करा. तुम्ही मागच्या वर्षी मी सांगितलंच होतं की ही दसऱ्याची सेवा आहे ना, तर त्याची खूप प्रचिती आहे, बऱ्याच लोकांनी त्या सेवा केल्यात. आता ती पानं काढून आपल्याला ह्या वर्षी नवीन पानं ठेवायची आहेत. तर तुम्हाला समजलंच असेल, देवाला अर्पण करताना आपण जेव्हा महाराजांना अर्पण करू तेव्हा ती अडीच पानं ठेवायची आहेत आणि बाकी देवांना तुमची इच्छा, तुम्ही अडीच ठेवा, गणपती बाप्पा किंवा मग महादेव, आपले जे काही देव आहेत ना, तर त्यांना तुम्ही अडीच अडीच ठेवा किंवा एक एक ठेवा, तुमच्या तुमच्या इच्छेने. आता तुमच्याकडं कसं असतं त्या पद्धतीने ठेवा, पण महाराजांना ठेवताना की नाही आपल्याला अडीचच पान ठेवायचं आहे. तर अशी ही सेवा आहे दसऱ्याची, खूप महत्त्वाची आहे. विजय प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा हा तोडगा आहे. बऱ्याच लोकांनी करतायत आणि बरीच लोकं करतच आलेली आहेत, जी आता सेवेकरी आहेत, वारंवार ह्या सेवा आपण सांगतो, आपल्याला केंद्रातून सांगितल्या जातात आणि 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला गेलेला आहे दसरा विजयादशमी, त्यामुळे ह्या सेवेचा खूप प्रभाव आहे. मागच्या वर्षीची पानं खराब झाली नसतील तरीही आता निर्माल्यामध्ये टाकून द्या आणि नंतर ह्या वर्षी की नाही आपल्याला नवीन पानं ठेवायची आहेत. आणि तुम्हाला जर मागच्या वर्षी सेवा केलेला काही अनुभव आला असेल ना, तर नक्कीच आपल्या चॅनलवरती शेअर करा आणि जास्तीत जास्त सेवेकरी घडवूया. जे नवीन लोक जोडले चाललेले आहेत त्यांना ही तोडगा, ही माहिती करूया. अगदी साधी सोपी सेवा आहे, पण त्याची प्रचिती खूप आहे. आपण मनोभावे जेव्हा करतो ना, तर तो करता करविता शेवटी परमेश्वरच आहे, त्याला ते करून घ्यायचं असतं. म्हणूनच ते एक मार्ग असतो, एक एक दुवा असतो मध्ये जोडलेला तुमच्या आणि माझ्यातला, जी की मी सांगतेय तुम्ही ऐकताय किंवा तुम्ही ते मनोभावे करताय आणि तुम्हाला त्याच्यामध्ये यश येतंय, त्याचेसुद्धा महाराजांच्या इच्छा असतात, आपल्या स्वामींच्या इच्छा असतात, आपल्या कुलदेवीची इच्छा असते, म्हणून ह्या गोष्टी होत असतात. तर चला आजच्यापुरतं इतकंच आहे. झालेली सेवा, केलेली काही सेवा असेल ती आईसाहेबांच्या चरणी आणि स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि तुमचा निरोप घेते. परत पुढच्या नवीन महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण अशा व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी भरभरून लोक प्रेम देत आहेत. खूप छान वाटतं बरं का की आपल्या रोज मी सेवा सांगते आणि रोज लोक त्याबद्दलच्या सेवा करत आहेत आणि त्याच्यासाठीच्या काही काही चांगल्या चांगल्या पण कमेंट येतात केल्यानंतरच्या सेवा. आणि आता आपण सेवेकरी होऊन ह्या मार्गामध्ये येऊन भरभरून सेवा करत आहोत ह्याचा खूप आनंद होतो. असेच घरोघरी सेवेकरी घडावेत आणि कुणालाच कोणतीही अडचण कधीही राहू नये महाराजांच्या आशीर्वादाने, यासाठीच असे आपले व्हिडिओ येत आहेत आणि भरभरून प्रेम असंच द्या. चला परत माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.